अहो, किती वर्ष झालं गावात थांबलाय का? दारू बिरू प्याला का? आम्ही जेवायला थांबले की अजून.
कोण दारू प्यायलंय?
तुम्ही
मी दारू वाटतोय तुला?
मग बेल काढताय कसा मग तुम्ही?
तुझ्या आईला- दा- दारू वाटतोय मी तुला?
हा. आणि मग कोण आहे दारू पिऊन आला की तुम्ही?
दारू वाटतोय मी तुला?
चला.
म्हणजे मी- मी काय दारू पितोय काय?
मग बेल काढताय कोण?
कोण म्हणतो दारू पितो?
काय आम्ही बेल काढतोय का?
दाखवू नको सांगतो तुला आईच्या. दाखवू नको की.
आत्या घरात या.
आ?
हा.
मला म्हणते दारू पिऊन आला. मी दारू नाही का मी?
काय मग काय दारू प्यायलास की काय? आता काय करायला? आता काय करणार? एकटी दारू कशी केली? कोणी पाजली नाही तुला?
कोण दारू प्यायले?
तो हे काय कसा पडलाय काय?
कुठं आहे? बघ बघ. वास येतोय थोडा माझ्या.
अरे बाबा वाचलंय काय?
सर माझ्या काय खाल्लं तुला?
काय वास यायला किती केलाय अरे कस करावा?
तुझ्या तुला वास यायला. काय केले जेवाय? वाट वाट भुका लागल्या मला. वाट जेवाय काय केले?
अरे कुणी पाजले रे याला? आता याला काय करावा? कसलं कवा तर हाय का असले तर कसं कोण गेलं तो पाजायला याला दारू?
कोण पेले?
तो
मी दारू माती जाताना दारू म्हणले मला.
बघ आता आणि पिऊन पडायला लागलाय मग तू दारूच्या मातीला जात नाही.
ए तर मला झोपू दे जरा. झोपला ये, मला झोपू दे.
उठ की भाकर खा रे.
आम्ही जेवायला थांबलोय, उठा.
उठ किती विचार थांबले आ, तू असलं काम करून आलाय आता काय नाही तेच करून ठेवलंय.
ए, वट वट करू नको, डोकं दुखतंय माझं सांगतो तुम्हाला बघा.
आता ही लोक बरं आहे की.
तसं करायचं नाही सांगतोय. दारू मग मी काय दारू आहे? दारू वाटलो काय मी?
मग बेल काढताय कोण?
तुझ्या आईला तुझ्या दारू म्हणते मला.
अरे अरे गपची बाबा आता काय करणार?
मी काय दारू आहे?
अरे अरे पडलं. आता काय करणार?
दारू म्हणते मला दारू दारू म्हणते मला तू.
अगं बाय. आता काय?